जत तालुक्यातील सालेकेरी ते पाच्छापूर या रस्त्यावर जीव धोक्यात घालून जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी करतायत रस्ता पार. तातडीने रस्ता दुरुस्त करा, रिपाईचे जिल्हा उपाध्यक्ष विकास साबळे यांनी केली मागणी. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखणार असणाऱ्या जत तालुक्यापासून अवघे सात ते आठ किलोमीटर अंतरावर असणारे सालेकेरी या व पाच्छापूर हे गाव आहे. आज या गावामध्ये ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली असून दुपारच्या दरम्यान वरुणराजाची कृपादृष्टी होऊन धोधो पाऊस बरसला. सर्वत्र पाणीच पाणी होऊन ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले. गावापासून थोड्याच अंतरावर असणारी साळुंके वस्ती येथे जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे पावसाच्या पाण्यातून नागरिकांना इकडून तिकडे जाता येत नव्हते. गावातील शाळेला आलेले विद्यार्थी ओढ्याच्या दोन्ही बाजूला अडकून पडले. त्याचबरोबर शेतकरी, शेतमजूर व नोकरवर्ग कामानिमित्त बाहेर गेलेला घो ओढ्याच्या काठावर अडकून पडला. साळुंके वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी गावातील नागरिकांनी प्रशासनाकडे अनेक वेळा मागणी करूनसुद्धा प्रशासन याकडे कानाडोळा करत असल्याने व डोळे झाकपणा करत असल्यामुळे पावसाळ्याच्या दिवसात यातील नागरिकांना मरणयातना सहन कराव्या लागतात. यामुळे नागरिकांचा असंतोष प्रचंडपणे निर्माण झालेला आहे. ओढापात्र भरून जात असल्यामुळे विद्यार्थ्यांना व नोकर, शेतकरी, कामगार यांना ओढापात्रमधून सध्या जाता येत नव्हते. त्यामुळे गावातील ग्रामस्थ व ग्रामपंचायतीचे सदस्य व सामाजिक कार्यकर्ते मोहनबापू गडदे हे आज स्वतः त्या ठिकाणी ट्रॅक्टर घेऊन हजर झाले व ट्रॅक्टरच्या ट्रॉलीत विद्यार्थी व मजूर, शेतकरी यांना घेऊन ओढापार करण्यास मदत केली. त्यामुळे गावातील विद्यार्थी व नागरिकांनी मोहन गडदे यांचे अभिनंदन व कौतुक केले असून याच पद्धतीने शासनाने पाठपुरावा करून आम्हाला कायमस्वरूपी येण्या जाण्यासाठी रस्ता व्हावा अशी विनंती नागरिकांकडून होत असून हा रस्ता ताबडतोब करण्यात यावा व गावात प्रशासनाने भेट देऊन याची पाहणी करावी अशी मागणी रिपाईचे सांगली जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय विकास साबळे यांनी केली असून हा जीवघेणा हा प्रवास विद्यार्थ्यांचा प्रशासनाने थांबवावा अशी जोरदार मागणी आज अनेक पालकांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.